Akola जिल्ह्यातील Chikhalgaon येथे धनगर समाजाने अनुसूचित जमाती आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य RastaRoko आंदोलन केले. घोषणाबाजीसह झालेल्या या आंदोलनात शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी करण्यात आली. Akola जिल्ह्यातील पातूर मार्गावरील Chikhalgaon येथे धनगर समाजाने आरक्षणाच्या मागणीसाठी मोठं RastaRoko आंदोलन केलं. Akola पश्चिम तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी महामार्गावर उतरत उत्साहपूर्ण घोषणाबाजी केली. येळकोट येळकोट जय मल्हार आणि आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. गेल्या अनेक दिवसांपासून जालना येथे धनगर समाजाचे नेते दिपक बोऱ्हाडे आमरण उपोषणावर आहेत. त्यांच्या या लढ्याला समर्थन देण्यासाठी आणि समाजाच्या मागणीला बळ देण्यासाठी या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. आंदोलनादरम्यान काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. समाजाच्या प्रतिनिधींनी शासनाने तातडीने लक्ष घालून अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी ठाम मागणी यावेळी केली. स्थानिक प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेतली असून या आंदोलनाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात रंगली आहे.